दोन बायाच्या उदरातून, बायाच्या उदरातून, बायाच्या उदरातून केला जन्म येऊन, केला जन्म येऊन, केला जन्म येऊन, केला जन्म येऊन. त्यांनी नदीत दिला फेकून म्हणून राहिला बुरा घेऊन.
फेकून मग राहिला बुरा घेऊन.
त्यांनी नदीत दिला फेकून म्हणून राहिला
बुरा घेऊन. फेकून मग राहिला बुरा घेऊन.
दोन बायाच्या उदरातून नाच केलास, एका मायची औलाद राहिला असतास तर बरोबर केला असतास. हा, तुम्ही फोडफाड फाडफूड नाही केलं तर काहीच नाही, पगाशी फलकवलो. हा, आता तुही पुरी फाडफूडच करत होतो आणि फोडफाड आहे शायरी. हा, तुला का वाटून राहिला बल्लभच्या येडक्या? नाही का वाटून राहिला?
एडक्या
हांडीवर सराव मांडावा याच्या तोंडावर काय झाकणार?
झाकणार.
हांडीवर सराव मांडावं याच्या तोंडावर काय झाकणार? जास्तच नखरे की अबे किती वाकवशील मला तरी तुला कधी नाही वाकणार.
वाकणार.
जास्तच नखरे केलास तर तुझी फाळू नाही टाकणार.
टाका, मी टाके लावाले जाईन.
हो, सन्माननीय आमच्या गुरुवर्य पितृतुल्य की ज्यांच्या सहकार्याने मुकेश शाहीर इथपर्यंत येऊन पोहोचला, आमच्या कार्यक्रमाचे संस्थापक, आमचे मालिक, आमचे सर्वच काही असे सन्माननीय आदरणीय मधुकरजी बोबडे, मुक्काम चीज भवन यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाचं प्राईज मिळालं. मंडळाकडून धन्यवाद आणि माझ्याकडून त्यांना सतश प्रणाम. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, दोन बायाच्या उदरातून नाच केला जन्म येऊन, त्यांनी नदीत दिला फेकून म्हणून राहिलाच बुरा घेऊन. तर मायबाप हो, प्रत्येक गोष्टीला आधार आहे, माझ्या गाण्याला आधार आहे की जरासंध नावाचा राजा आणि कृष्णाच्या सहकार्याला होता तो भीम, यांच्यामध्ये द्वंद्व युद्ध झाला आणि त्या द्वंद्व युद्धामध्ये जरासंध शब्दात अर्थ आहे, शब्दामध्ये अर्थ आहे.
असं
अर्थ कसा? कारण अरे गुरुदत्त राजाच्या दोन पत्न्या सुलक्षा आणि गुणसुंदरी.
कसा असं
त्या राजाला पुत्र संतान नाही, फार मोठा वियोग होता, दुःखाची गोष्ट होती.
नाही
चंद कौशक नावाच्या ऋषीला शरण गेला. ऋषीने त्याच्या पत्नीला फळ दिलं.
दिलं.
त्याने आपल्या बायकोला एक फळ दोन राण्याला देवाचा आहे, कसा देईल?
कसा अर्धा कापून बिचातून फलकवन.
अर्धा अर्धा जरासा देईल, जरा जरा देईल, नाही का?
हो हो, अर्धा तिले अर्धा इले.
बरोबर आहे का नाही?
हो,
मग अर्धा अर्धा दिल्यानंतर दोघीला गर्भ राहिला, दोघीलाही प्रेग्नंट राहिल्या आणि दोघ्या गर्भवती राहिल्यानंतर दोघीने पोराला जन्म दिला.
दोघी नाही का हो? बापरे,
अर्ध्या अर्धा बाळच, अर्धा फळ खाल्ला ना, अर्धाच.
हा.
राणीला वाटलं हा अर्धा बाळ घेऊन कुठं जाईन, राजा रागवेल तर नाही. त्या अर्धा अर्धा तुकड्याला त्या राणीने त्या नदीमध्ये नेऊन फेकलं, नदीमध्ये नेऊन फेकलं. आणि नदीमध्ये नेऊन फेकल्यानंतर तो तुकडा वायात गेला. ते तुकडे समोर जरा नावाची राक्षसीन बसली होती.
ते दात काढी, ते दोन दात समोर राहते.
दातकाळी होती का नाही? पाहिलीस का जरा नावाची राक्षसी?
हो हो.
पाहिलीस ना? ते जरा नावाच्या राक्षसीन तुकड्याला उचललं आणि योग मायाने त्या दोन्ही तुकड्याला जोडलं.
हा.
तिचं नाव होता जरा.
जरा.
दोन तुकडे उचललं, जरा जरा म्हणजे थोडा थोडा, आणि संध म्हणजे जोडणं, संध म्हणजे संधान, जोडले.
हा. थोडा. जोडणे. असं. हा.
जरा जरा संध म्हणजे जरा संध, म्हणून त्या पोराचं नाव ठेवून हो आला होता जरासंध.
जोडणे.
हा.
म्हणून म्हणतो ह्या येडक्याला, या मारुत्याला, या अडक्याच्या येडक्याला चबर चबर चबरासारखा लबरासारखा करत्या चबरा.
हा. हा. हा.
मला वाटलं चांगला असेल पण हा पुराच बीज निघाला खबरा, निघाला का नाही खबरा?
खबरा. हो का ना?
आहे का नाही? कावो का न बरी गोष्ट आहे.
हो का ना?
आणि म्हणून म्हटलं, काय म्हणलं, दोन बायाच्या उदरातून नास केला जन्म येऊन, त्यांनी नदीत दिला फेकून, म्हणून राहिलाच बुरा घेऊन, म्हणून नाव राक्षसीन जरा.
हा.
तिची संगत घडली, चांगला होईल का हा? हा सय्यद अली चांगला होईल का?
नाही.
नाही होणार ना.
नाही.
आणि म्हणून काय म्हणतो,
हो. काय?
माजऱ्याची खानदान सैताली,
बापरे, म्याव म्याव वाली का वा?
या माजऱ्याची खानदान सैताली.
म्याव.